राज्यामध्ये नगर परिषदा, नगरपालिकांच्या निवडणुका शिगेला पोहोचलेल्या आहे. प्रत्येक राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्यामध्ये प्रचार जे आहे ते आता जोराने सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यामध्ये आलेलो आहोत. इथे नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार देखील या मैदानात उतरलेले आहेत निवडणुकीच्या. आपण सध्या युवती प्रदेश अध्यक्ष संध्या सोनवणे यांच्यासोबत बातचीत करूया. नेमकं कसा प्रचार सुरू आहे, प्रचाराचं कसं नियोजन चालू आहे?
प्रचार एकदम जोरदार चालू आहे. प्रत्येक घरात घड्याळ आणि आमचा उमेदवार पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याचबरोबर आमचं व्हिजन काय असणार आहे, व्हिजन घेऊन आम्ही या सगळ्या उमेदवारांच्या समोर पोहोचतोय.
एकंदरीत मागच्या वेळेस, मागची ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस रोहित पवार होते तुमच्या पक्षाकडनं. आता आमदार नाही आहेत, कुणी मातब्बर आपल्याकडं असं नाहीये. कसं नियोजन केलेलं आहे?
खरं तर अजितदादा कायम म्हणतात की हा पक्ष जो आहे राष्ट्रवादी पक्ष हा नेत्यांचा नसून कार्यकर्त्यांचा आहे. म्हणून इथले कार्यकर्तेही आम्हीच आणि इथले नेतेही आम्हीच आहोत. आम्ही सगळे एकत्रित येऊन एकजुटीने ही निवडणूक पार पाडणार आहोत. आणि अजितदादा ज्या पद्धतीने विकास बारामतीला करत आहेत आणि आताच सुनील अण्णा शेळके यांची जी सभा झाली आहे त्यात त्यांनी सांगितलंय की जशा पद्धतीने दादा प्रत्येक आमदाराला निधी देत आहेत त्याच पद्धतीने मला खात्री आहे की या कार्यकर्त्यांनी जी निवडणूक लढलेली आहे इथे आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर अजितदादा हे विशेष लक्ष घालून या जामखेडचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण तुम्ही सांगितलं की रोहित दादा आधी लढलेत घड्याळ या चिन्हावरून आणि रोहित दादांनी घड्याळ या चिन्हावर मतदानही मागितलं आणि रोहित दादांनी अजितदादांकडून अर्थमंत्री या नात्याने प्रचंड असा निधी आणलेला आहे. म्हणून जे त्यांच्या भाषणात कायम ते सांगत असतात की मी जामखेडचा हा विकास केलाय, तर मला वाटतं तो विकास हा फक्त आणि फक्त अजितदादांच्या नेतृत्वात त्यांनी केलेला आहे.
पण एकंदरीत आता पाहिलं तर रोहित पवार देखील आता दुसऱ्या पक्षाकडे आहेत, राम शिंदे याच मतदारसंघातून येतात, दोन मातब्बर आहेत, निवडणुका आलेल्या आहेत स्थानिकच्या, कसं आपण या सगळं आव्हान पेलणार आहात?
दोन मातब्बर नेत्यांमध्ये जरी आम्ही निवडणूक लढत असू तरी अजितदादा हे राज्याचे सगळ्यात मातब्बर नेते आमच्या सोबत आहेत. अर्थमंत्री आहेत, अर्थ खात्याच्या चाव्या त्यांच्या हातात आहेत आणि अशा साथ देणाऱ्या कार्यकर्त्याला उभारी देणाऱ्या, नवीन चेहऱ्याला संधी देणाऱ्या नेत्यासोबत लढत असताना आम्हाला समोर कुठलंही आव्हान दिसत नाही. फक्त आणि फक्त आमचा पक्ष, आमच्या पक्षाचं चिन्ह आणि आमच्या पक्षाचे उमेदवार हे आम्ही पोहोचवून या जामखेडचं व्हिजन काय असणार आहे, हे जामखेड कशा पद्धतीने खड्डामुक्त होईल, कशा पद्धतीने धूळमुक्त होईल आणि या जामखेडच्या महिलांना आरोग्य मिळलं पाहिजे, या जामखेडच्या प्रत्येक एका मुलाला चांगलं शिक्षण मिळलं पाहिजे, हे व्हिजन आम्ही दादांचं लोकांपर्यंत पोहोचवत आहोत.
आपल्याकडे नगराध्यक्षपदाचे अजितदादांचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते देखील आहेत. ताई, कसा प्रचार चालू आहे, काय नेमके समस्या जाणून घेतात मतदार?
प्रचार खूप जोरदार चालू आहे आणि मतदारांचा प्रश्न एकच आहे की आम्हाला पिण्याची पाण्याची सोय करा, स्वच्छ पाणी आलं पाहिजे आणि आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं आहे.
आपण पहिले उपनगराध्यक्ष राहिलेले आहात या सगळ्या येथे, काय नेमकं समस्या पडसावात, निधीचं काय आहे, कसं सांगू?
आज आपल्या जामखेड नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष आहे. या नात्याने आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी दिलेली आहे. 11 उमेदवार आणि नगराध्यक्ष 12वे म्हणून आहेत. माझी 100% गॅरंटी अशी आहे मला की आपल्या जामखेड शहराची ही जनता अजितदादांवर विश्वास ठेवून 100% बहुमताने निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला या जामखेड शहराचा विकास करायचा आहे. या दोन नेत्यांच्या मध्ये हा जामखेडचा शहराचा विकास थांबलेला आहे आणि जनता इतकी वेडी नाहीये की जनता आज सुज्ञ आहे. जनता बघतीये कोण कोणत्या पक्षाचा कसा उमेदवार आहे कसा नाही ते. त्याच्यामुळे आम्हाला फक्त आणि फक्त या जामखेड शहराचा विकास करायचा आहे. गोरगरिबांना आम्हाला या ठिकाणी ज्या काही सवलती आहे, घरकुल असेल, रस्त्याचे कामे असतील, गटरीचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, हे जामखेड शहर कसं सुंदर होईल याकडे आमचं फक्त आणि फक्त लक्ष असेल.
दादा, कसा प्रचाराचं नियोजन चालू आहे, कसा प्रचार चालू आहे सगळ्या नगर परिषदेच्या वार्डामध्ये?
आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक आम्ही संध्याताई असेल, अध्यक्ष असतील, जे उमेदवार असेल ते घेऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरतो, लोकांचा विश्वास घेऊन त्यांना विचारतो व तुमचं इथं काय अडचण आहे. कुणी म्हणे रस्ते नाहीत, कुणी म्हणे लाईट नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी स्वच्छ आम्हाला पाहिजे. पाण्याचा पहिला प्रश्न महत्त्वाचा आहे. पाण्याशिवाय पाणी ही महत्त्वाचं ही आहे. त्याच्यामुळं ते म्हणजे आम्हाला पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाणी फिल्टर पाणी दिलं तर आम्हाला एकदम उत्तम राहील असं त्या लोकांची मागणी आहे.
ताई, मी पुन्हा तुमच्याकडे येतो. या सगळ्यांमध्ये सगळ्या निवडणुकीच्या रणशिंगामध्ये महायुती म्हणून कुठेही जास्त महायुती झालेली नाही आहे. सगळेच पक्ष जे आहेत तीनही जे वेगवेगळे लढता येते, परंतु या सगळ्यांमध्ये प्रामुख्याने जो मुद्दा येतोय तो लाडक्या बहिणींचा येतोय. लाडक्या बहिणींचं श्रेय प्रत्येक पक्ष घेण्याचा प्रयत्न करतोय, नेमकं काय सांग?
खरं तर तब्बल 9 वर्षांनी, काही ठिकाणी 7 वर्षांनी, काही ठिकाणी 5 वर्षांनी या निवडणुका होत आहेत. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की ही निवडणूक लढली पाहिजे, परंतु लाडक्या बहिणीचा श्रेयवाद लाटण्यात प्रत्येक जण पुढे आहे. पण राज्याचा अर्थमंत्री, अर्थ खातं हे अजितदादांच्याकडे आहे आणि अजितदादा हे वारंवार सांगतायत की कितीही राज्याच्या तिजोरीवरती जरी ताण आला तरी ही लाडकी बहीण बंद पडणार नाही. याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की ही जी योजना आहे ती दादांच्याच नेतृत्वात चालू आहे आणि ही योजना बंद पडू नये म्हणून सगळ्यात अग्रगण्य जर कुणी असेल तर माननीय अजितदादा पवार आहे.
परंतु आता या लाडक्या बहिणीवरून विरोधक देखील आता टीका करता येते, कारण जेवढे पहिल्या टप्प्यामध्ये जे बहिणी होत्या त्यांना आता गाळण लावलेले आहे, रिजेक्शन चालू आहे, त्यामुळे ही कुठेतरी योजना बंद पडेल पुढे जाऊन असं आरोप केला जातोय.
नाही नाही, विरोधकांचं काय काम विरोध करणं आहे आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये ते काहीतरी लोकांना डायव्हर्ट करतात. पहिलं म्हणायची लाडकी बहीण योजना बंद पडली पाहिजे, आता ते गाळणीचं सांगतायत. परंतु मी सांगते eKYC ही प्रत्येक माता भगिनींनी आणि लाडक्या बहिणींनी करावी. याच्यासाठी आमच्याप्रमाणे वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या मतदारसंघात आमदार असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे पुढे होऊन त्या माता भगिनींची करून घेतात. आता हा टेक्निकल विषय असल्या कारणाने त्याला थोडा डिले होईल, परंतु कुठल्याही लाडक्या बहिणी ह्या या योजनेपासून वंचित राहणार नाहीत. लाडकी बहीण योजना ही निरंतर चालणारी आहे.
या सगळ्यांमध्ये तुम्ही मगाशी भाषणामध्ये बोललात की मंत्री आदिती तटकरे असतील किंवा अजितदादा असतील यांनीच लाडकी बहीण आणलेली आहे, खरं श्रेय जे जातं ते या दोघांना जातं, कसं सांगाल?
बरोबर आहे ना, महिला बाल विकास च्या मंत्रालयाच्या अंडर ही योजना येते आणि अर्थमंत्री त्याच्यावर सही करतायत. म्हणून मी सांगितलं की दादा वारंवार सांगतायत की कितीही या खात्यावरती आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवरती जरी लोड आला तरी काही गोष्टी थांबवून लाडक्या बहिणींना मात्र याच्यापासून वंचित ठेवणार नाही. मग आता आपण समजून घ्या की महिला बाल विकास मंत्री ही राष्ट्रवादीच्या आहेत, अर्थमंत्री हे राष्ट्रवादीचे आहेत, मग का आम्ही या गोष्टीचं श्रेय घेऊ नये?
पण आता एकंदरीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील ते सांगतात की ही योजना आमच्यामुळे आलेली आहे, ती योजना बंद होणार नाही.
मग चांगली गोष्ट आहे, सरकारची योजना आहे, प्रत्येकाने प्रयत्न करावा की कुणीच बंद पाडू नये, परंतु ही योजना ही आदरणीय आमचे सगळ्यांचे लाडके दादा अजित दादांनी चालू केली आहे, हे मात्र आम्ही कार्यकर्ते ठामपणे सांगू शकतो.
नक्कीच जे आहे ही सगळी योजना असेल किंवा निवडणुकीच्या टप्प्यामध्ये जे आहे लाडक्या बहिणींचा जो मुद्दा आहे तो राज्यामध्ये प्रामुख्याने पाहिला जातो. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.